विधायक टीका लोकशाहीला बळ पुरवते. एका जागरूक राष्ट्रासाठी, एका चैतन्यपूर्ण राष्ट्रासाठी अशी चर्चा खूप आवश्यक आहे, मन की बातमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. या मोहिमेनं एका आंदोलनाचं स्वरूप घेतलं आहे. स्वच्छता मोहिमेअंतर्गत कचरा विघटन करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्याची एक संस्कृती आपण विकसित करूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. संरक्षण क्षेत्र अद्ययावत ठेवण्यासाठी आधुनिक संरक्षण तंत्रज्ञान संस्थेची महत्त्वाची भूमिका, अरुण जेटली. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर घुसखोरी करणारा एक दहशतवादी मध्यरात्री ठार. श्रीलंकेतील पूरबळींची संख्या 126, सुमारे 1 लाख कुटुंब बाधित. भारताकडून मदत सामग्री घेऊन नौदलाची 3 जहाजं रवाना. भारत जर्मनी परिषद तसंच भारत रशिया वार्षिक परिषदेच्या निमित्तानं पंतप्रधान उद्यापासून 4 देशांच्या दौऱ्यावर. आजच्या यांत्रिक युगात तंत्रज्ञान दर 2 दिवसांनी प्रगत होत आहे, त्यामुळे विद्यापीठांनीही आपल्या कामकाजात तसे बदल करायला हवेत, मुख्यमंत्री. राजकारणात सकारात्मक दृष्टिकोन आणि इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचं षष्ट्यब्दपूर्तीनिमित्त प्रतिपादन. भविष्य निर्वाह निधीमधला 15% निधी भांडवली बाजारात गुंतवणूक करण्यास कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची मान्यता. झिका या विषाणूनं प्रभावित झालेले 3 रुग्ण भारतात आढळून आले आहेत. अहमदाबाद इथल्या एका गरोदर महिलेचा समावेश. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSEच्या इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. नोएडाची रक्षा गोपाल देशात पहिली. थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यासह देशभरातून आदरांजली. सावरकर हे क्रांतिकारकांचं प्रेरणास्थान होते. त्यांच्या तेजानं क्रांतिकारकांची पिढी निर्माण करण्याचं कार्य केलं, मुख्यमंत्र्यांचं भगूर इथं प्रतिपादन. रमाबाई आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विपश्यना एज्युकेशनल अँड सोशल ट्रस्टच्या वतीनं मुंबईत काल आदरांजली कार्यक्रमाचं आयोजन. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात, पंतप्रधानांच्या जनतेला शुभेच्छा.